नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजची ठळक बातमी. मोहन जाधव यांचा पर्यावरण दूत पुरस्काराने सन्मान. शहराचे पर्यावरण संरक्षण व संवर्धनासाठी कामगिरी केल्याबद्दल घणसोली येथील पर्यावरण स्नेही मोहन जाधव यांना नवी मुंबई महापालिकेने पर्यावरण दूत म्हणून सन्मानित केले आहे. सहज सेवा सामाजिक प्रतिष्ठानचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. स्वच्छ सर्वेक्षण अभियानात ते अनेक वर्षे काम करत आहेत. नुकताच त्यांना घणसोली एफ विभाग कार्यालयात सन्मानित करण्यात आले. यावेळी सहाय्यक आयुक्त संजय तायडे, अतिक्रमण विभागाचे उपअभियंता रोहित ठाकरे, स्वच्छता अधिकारी विजय पडघन आदी मान्यवर उपस्थित होते. नवी मुंबई महापालिकेत स्वच्छ भारत मिशन अंतर्गत स्वच्छ सर्वेक्षण 2023मध्ये देशातील तृतीय व महाराष्ट्रातील प्रथम क्रमांकाचा स्वच्छ शहराचा बहुमान मिळाला. तसेच कचरामुक्त शहराची 7 स्टार रेटिंग आणि ODF कॅटेगरीत वॉटर प्लस हे सर्वोच्च मानांकन प्राप्त झाले आहे. यामध्ये खारीचा वाटा उचलणाऱ्या सहज सेवा सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन जाधव यांना महापालिकेचे सहाय्यक आयुक्त संजय तायडे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. या गौरवाबद्दल सर्व स्तरातून मोहन जाधव यांचे अभिनंदन होत आहे.